नमस्कार मंडळी, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय चटपटीत लिंबूचं लोणचं. अगदी मोजक्या साहित्यात आणि अगदी सोप्या पद्धतीने तयार होणारं हे लिंबूचं चटपटीत लोणचं वर्षभर छान टिकतं, शिवाय उपवासाला देखील चालतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप घरच्या घरी परफेक्ट लिंबूचं लोणचं कसं बनवायचं ते दाखवलं आहे. एकदा करून बघा, घरात हे सगळ्यांचंच फेवरेट होईल. चला तर मग अजिबात वेळ न घालवता सुरुवात करूया. आता या ठिकाणी वजनी प्रमाणात म्हटलं तर एक किलो मी लिंबू घेतलेले आहेत. असे मोठे मोठे लिंबू आहे ज्यांची साल ही जाड येते आणि आतमध्ये अजिबात त्याच्यात बिया नसतात. रस थोडाफार कमी असतो, पण अतिशय चवीला रुचकर या लिंबूंपासून लोणचं तयार होतं. तुम्ही हवं तर असे पातळ सालीचे लिंबू देखील वापरू शकता. आता लिंबूला थोडाफार कडवटपणा असतोच, त्यासाठी मी ही एक स्टेप फॉलो केली. तुम्ही देखील करून बघा, नक्की तुम्हाला फरक जाणवेल. अर्धा चमचा मीठ घेतले आणि हाताला सोसेल ना एवढं गरम पाणी मी ह्या लिंबूंमध्ये टाकले आणि दहा मिनटं झाकून ठेवलेले. असं दहा मिनटं झाल्यानंतर पाणी गरम असतानाच आपल्याला हे लिंबू काढून घ्यायचे आणि छान कोरडे पुसून घ्यायचेत. लक्षात घ्या, दहा मिनटापेक्षा जास्त ठेवायचं नाही आपल्याला. पाणी गार होईपर्यंत तर अजिबातच ठेवायचं नाही, कारण लिंबूमध्ये जो लिंबूचा कडवटपणा जो पाण्यात उतरलेला असतो ना, पाणी गार होईपर्यंत परत त्या लिंबूला लागतो आणि परत आपले लिंबू हे कडवट होतात. त्यामुळे पाणी गरम असतानाच आपल्याला हे लिंबू बाहेर काढायचे आहेत. आता छान कोरडे झाल्यानंतर लिंबू कट केलेत. तुम्ही पाहू शकता अजिबात त्याच्यात बी नाही आहे, साल थोडी जाड वाटते आणि रस देखील थोडा कमी, पण चवीला छान होतं ह्या लिंबूंचं लोणचं. आता मी यांना कट करून घेतलेलं आहे. तुम्ही हव्या त्या आकारात याच्या फोडी लहान मोठ्या अशा कट करून घेऊ शकता. आता मला ज्या आकारात पाहिजे ना त्या प्रमाणात मी ह्या फोडी कट करून घेतल्या आहेत आणि एका मोठ्या भांड्यामध्ये मी मोजून घेणार आहे, कारण तुम्हाला वजनी प्रमाणाबरोबर मी भांड्याचं प्रमाण देखील सांगणार आहे गुळासाठी. त्यामुळे अगदी तुम्ही वजनी प्रमाणात लिंबू घ्या किंवा मोजून लिंबू घ्या, अगदी परफेक्ट प्रमाणात तुमचं लिंबूचं लोणचं तयार होणार. जरी तुम्ही पहिल्यांदाच जरी करत असाल ना तरी परफेक्ट असं लिंबूचं लोणचं तयार होतं. आता मी सगळ्या लिंबूच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि एका बाउलमध्ये मोजून घेतल्या आहेत. एक भांडं भरून आपले ह्या लिंबूच्या फोडी आल्या आहेत. तुम्ही पाहू शकता फुल असं भांडं भरलेलं आहे. आता गूळ मोजताना मी आधी त्याला बारीक असा टेचून घेतला आहे. वजनी प्रमाणात एक किलो लिंबू होते ना आपले, तर मी एक किलो गूळ घेतलेला आहे, असा बारीक टेचून घेतला आहे. आता भा याच भांड्याने आपण मोजून घ्यायचे गुळाला. जसं एक भांडं भरून आपला लिंबूच्या फोडी होत्या ना, तर मी गूळ मोजला आहे तो पाऊण भांडं एवढा आला आहे, म्हणजे अर्ध्या भांड्यापेक्षा थोडं जास्त. आणि वजनी प्रमाण म्हटलं तर एक किलो एवढा गूळ येतो. तुम्ही पाहू शकता पाऊण भांडं एवढा गूळ आलेला आहे, अगदी परफेक्ट माप येतं. माझ्याही कितीतरी वर्षापासून ह्याच पद्धतीने हे लोणचं तयार करते. अजिबात वर्षभर खराब होत नाही आणि चवीला अप्रतिम लागतं, शिवाय उपवासाला देखील चालतं. त्यामुळे मी देखील ह्याच पद्धतीने करते. घरात सगळ्यांच्या आवडीचं हे लोणचं बनवून तयार होतं आणि बनवायला तर खूपच सोपं आहे. आता कढई मला थोडी लहान वाटते म्हणून मी पातेल्यामध्ये हे काढून घेतले, कारण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी गूळ आणि लिंबू छान असं मिक्स करून घेतले, एकजीव करून घेतले, जेणेकरून लिंबाच्या रसामध्ये गूळ हा वितळला पाहिजे. आता छान फोडी मिक्स झाल्यावर मी त्याच्यामध्ये मीठ आणि चटणी पावडर टाकली. मीठ घेतले मी एकूण रेग्युलर नाश्त्याचे चमचे येते ना, त्यात तीन चमचे एवढे मीठ घेतले आणि दीड चमचा मी लाल चटणी पावडर घेतले.
तुम्ही लाल चटणी पावडर तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता ह्या लिंबूच्या फोडींमध्ये मीठ आणि चटणी पावडर टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आणि असं झाकून ठेवायचं. आता हे मिश्रण आपल्याला रात्रभर असं झाकून ठेवायचं आहे, जवळजवळ सात ते आठ तास असं झाकून ठेवायचं आहे. याच्यामुळे लिंबूच्या रसामुळे छान गूळ वितळतो आणि छान आंबट गोड पाणी त्याला सुटतं आणि छान मुरतात लिंबाच्या फोडी. आता दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता भरपूर असं पाणी सुटलं आहे, सगळा गूळ छान वितळला आहे आणि छान फोडी देखील मुरल्या आहेत बघा. ही स्टेप केल्यामुळे खूप चवीला रुचकर हे लोणचं बनवून तयार होतं. आता मी गॅसवर शिजवण्यासाठी ठेवणार आहे, त्यामुळे कढईमध्ये मी हे सगळं ओतून घेतलं आहे सगळं मिश्रण. आता हाय फ्लेमवरती मी याला उकळीपर्यंत ठेवलेलं आहे आणि सतत चमचा फिरवत जवळ उभं राहून हे लोणचं शिजवून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी असं पातळसर हे मिश्रण दिसते. मी कालच ह्या लिंबूचा क्रश केला होता अर्धा किलो, अगदी वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण परफेक्ट सांगितलीत मी. खूप चवीला रुचकर हा लिंबूचा क्रश झाला आहे. हा देखील वर्षभर अजिबात खराब होत नाही. मी चॅनलवर रेसिपी अपलोड केली, तुम्ही नक्की चेक करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देखील मी दिलेली, जरूर चेक करा. मला खात्री तुम्हाला नक्कीच आवडेल. आता दहा मिनिटानंतर छान उकळी आली मोठ्या गॅसवरती. आता उकळी आल्यानंतर तुम्ही पाहू शकता पंधरा ते वीस मिनिटात छान दाटसर व्हायला लागले, भरपूर असा फेस यायला लागला आहे बघा त्याला आणि पाक देखील थोडा दाटसर व्हायला लागला आहे. आता जवळ उभं राहूनच मी याला तयार करून घेतलेले. गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवलेली, म्हणजे पटकन आपलं लिंबूचं लोणचं तयार होणार आहे. आता ह्या फोडी आपल्याला जास्त शिजवायच्या नसतात हे लोणचं, कारण जास्त शिजलं ना तर त्या फोडी कडक होतात आणि लिंबूचं लोणचं खाताना त्या अशा कडक कडक लागतात, अशा चघळून खाता येत नाही आपल्याला. त्यामुळे अगदी परफेक्ट शिजले, तुम्ही पाहू शकता ट्रान्सपरंट आपल्या फोडी दिसायला लागल्या आहेत आणि छान असं आत मुरलेला वाटतंय लिंबूच्या फोडीमध्ये गूळ असा. आता मी तुम्हाला पाक देखील दाखवते चेक करून. तुम्ही लक्षात घ्या, एक तार होते पण ती तुटते, म्हणजेच एक तारी होण्याच्या आधीच आपण गॅस बंद केलेला आहे. तुमचं लक्षात आलं असेलच किती शिजवायचं आहे. मी डिशमध्ये देखील तुम्हाला हे लोणचं टाकून दाखवते, म्हणजे किती घट्ट पातळ आहे हे तुमचं लक्षात येईलच. तुम्ही पाहू शकता किती दाटसर आपला पाक झाला आहे तो. याच्यापेक्षा जास्त आपल्याला शिजवायचा नाही. जर तुम्ही एक तारी होईपर्यंत हे शिजवलं ना तर लिंबूच्या फोडी ह्या अशा कडक होतात आणि खाताना त्या कडक लागतात, अशा चघळून आपल्याला खाता येत नाही आणि पाक देखील असा चिवट होतो. त्यामुळे एक तारी होण्याच्या आधीच आपल्याला गॅस बंद करायचा. अगदी पूर्ण चार पाच तास नंतर गार झाल्यावर ह्या पद्धतीने असं झालं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं ओलसर दिसतंय आणि कलर खूप अप्रतिम आला आहे. गार झाल्यावर डिशमध्ये टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने दाटसर दिसते आपल्याला. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचं आपलं हे चटपटीत लिंबूचं लोणचं तयार झालं आहे. आता पूर्ण गार झाल्यावरच आपण याला स्टोअर करायला ठेवायचं. आता स्टोअर करताना काचेची बरणी छान कोरडी करून घ्यायची उन्हामध्ये आणि मग त्याच्यात स्टोअर करायचं. आणि वापरताना आपण त्याच्यात ओला चमचा जाणार नाही याची काळजी घ्यायची, म्हणजे अजिबात आपलं लोणचं वर्षभर खराब होत नाही, छान टिकतं, संपेपर्यंत चव अगदी अप्रतिम अशी राहते त्याची. चवीला अतिशय रुचकर, उपवासाला चालणारा चटपटीत लोणचं आज आपण पाहिलं.
तुम्ही हे लोणचं नक्की करून बघा, वर्षभर छान टिकतं आणि चव तर कमालीची लागते. रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपीला लाईक करा, मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि अशा स्वादिष्ट रेसिपी पाहण्यासाठी स्मितूज रेसिपीला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.